डॉक्टर वळसंगकर यांनी स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली. त्या ठिकाणी सिगारेटचे पंधरा ते अठरा थोटकं आणि एक रिकामे सिगारेट पॉकेट सापडले. पोलिसांनी या वस्तू जप्त करून तपासाला सुरुवात केली आहे. या प्रकरणातील गूढ आणखी गहिरे होत असल्यानं सर्वांचे लक्ष पोलीस तपासाकडे लागलं आहे. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असता डॉक्टर वळसंगकर यांच्या बाथरूममधून सिगारेटची थोटकं, दोन गोळ्या आणि एक पिस्टल सापडले. या वस्तूंची नोंद करून त्या तपासासाठी जप्त करण्यात आल्या आहेत. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर वळसंगकर यांनी आत्महत्येच्या दिवशी रुग्णालयात रुग्णांना भेटल्यानंतर रात्री आठच्या सुमारास घरी परतले होते. यावेळी त्यांची पत्नी डॉक्टर उमा आणि सांगलीहून आलेली मुलगी नेहा हॉलमध्ये गप्पा मारत होत्या. डॉक्टर वळसंगकर थेट बेडरूममध्ये गेले आणि काही वेळानं बाथरूममध्ये जाऊन त्यांनी स्वतःवर गोळी झाडली. या प्रकरणात सापडलेले पिस्तूल आणि गोळ्या मुंबईतील बॅलिस्टिक तज्ज्ञांकडे पाठवण्यात आले आहेत. डॉक्टर वळसंगकर यांनी आत्महत्येसाठी त्याच बंदुकीचा वापर केला का याची पडताळणी केली जाणार आहे. याशिवाय बाथरूममधून सापडलेले काही साहित्य फॉरेन्सिक तपासासाठी मुंबईच्या प्रयोगशाळेत पाठवण्यात आलेले आहे. या तपासातून आत्महत्येच्या कारणांचा आणि परिस्थितीचा अधिक खुलासा होण्याची शक्यता.